एकीकडे दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना दिल्ली दारू घोटाळ्याप्रकरणी काहीसा दिलासा मिळाला आहे. त्यात आता त्यांच्यापुढे आणखी एक समस्या उभी ठाकली आहे. ही समस्या म्हणजे आपच्याच खासदार असलेल्या दिल्ली महिला आयोगाच्या अध्यक्ष स्वाती मालीवाल यांनी केजरीवाल यांच्यासह पीएवर गंभीर आरोप केले आहेत. केजरीवालांच्याच सांगण्यावरून त्यांच्या पीएने आपल्याला मारहाण केल्याचा आरोप त्यांनी केला आहे. स्वाती यांच्या नावे आज सकाळी साडेनऊच्या सुमारास दिल्ली पोलिसांना एक फोन आला. त्यावर स्वाती बोलत असल्याचे समोरच्या व्यक्तीने सांगितले. तसेच सांगण्यात आले की केजरीवाल यांच्या निवासस्थानी केजरीवालांच्याच सांगण्यावरून त्यांच्या पीएने आपल्याला मारहाण केली. बिभव कुमार असे या पीएचे नाव आहे. दिल्ली पोलिसांकडून ही माहिती देण्यात आली. मात्र ही फोन करणारी व्यक्ती खरंच स्वाती मालीवाल होत्या का, याचा तपास दिल्ली पोलिसांकडून सुरू आहे. दरम्यान पोलिसांनी याबाबत मालीवाल यांची भेट घेतली असता त्यांनी मारहाण झाल्याचे सांगितले आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.